अगर आपने हमारे यूट्यूब चैनल को अब तक सब्सक्राइब नहीं किया है तो आपको यहाँ सब्सक्राइब बटन दिख रहा है, इस पर आप क्लिक कीजिए और हमें सब्सक्राइब कर लीजिए और साथ ही साथ इसके सामने एक नोटिफिकेशन बेल आ रहा है, इसे भी आप इनेबल कर दीजिए।
धुळे शहर पोलीस ठाणे शोध पथकाची बाहुबली कामगिरी. मोटरसायकल चोरणारी टोळी केली गजाआड. दहा लाख रुपयांच्या चौतीस मोटरसायकली केल्या जप्त. धुळे शहरातील वर्दळीच्या परिसरातून मोटरसायकली चोरणाऱ्या टोळीला पकडण्यात शहर पोलिसांना यश आले आहे. या टोळीकडून पोलिसांनी तब्बल चौतीस मोटरसायकली हस्तगत केल्या आहेत. त्यांची किंमत दहा लाख साठ हजार रुपये इतकी आहे. गेल्या काही महिन्यांपासून शहरातील बसस्थानक, न्यायालयाचे आवार, जिल्हा रुग्णालय, तहसील कचेरी, गरुड कॉम्प्लेक्स इत्यादी वर्दळीच्या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणात मोटरसायकली चोरी झाल्या होत्या. त्याचा तपास पोलीस अधीक्षक विश्वास पांढरे यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक गणेश चौधरी यांच्या शोध पथकाने लावला आहे. धुळे तालुक्यातील उबंड येथे दिनेश मधुकर वाघ हा मोटरसायकलींचा खरेदी विक्रीचा व्यवसाय करतो अशी टीप पोलिसांना मिळाली. त्याच्यावर पोलिसांनी वॉच ठेवला. त्याच्यानंतर त्याचे साथीदार सतीश आनंदा वाघ, आशिष राजेंद्र शर्मा राहणार नाशिक यांना ताब्यात घेण्यात आले. त्यांच्याजवळून विविध ठिकाणाहून चोरीस गेलेल्या Hero Honda Passion, Shine, Unicorn, Yamaha, Bajaj Pulsar कंपनीच्या दहा लाख साठ हजार रुपये किमतीच्या चौतीस मोटरसायकली हस्तगत करण्यात आल्या आहेत. हे सर्वजण चोरून आणलेल्या मोटरसायकली इतरत्र विकायचे आणि त्या पैशातून ते मौज मजा करायचे असे पोलीस तपासात निष्पन्न झाले आहे. ही कामगिरी शहर पोलीस ठाण्याचे शोध पथकातील कर्मचारी A S I Bairagi, A S I Nana Akhade, head constable Bhikaji Patil, Satish Kothawade, Prakash Patil, Kabir Shaikh, Mukhtar Mansuri, Pralhad Wagh, Pankaj Khairmude, Yogesh Chavan, Sandeep Patil, Ravi Girase, Rahul Patil, Kamlesh Suryavanshi, Tushar More, Avinash Karad यांनी केली आहे. Majha Khandesh news bureau, Shirpur.
कार्यक्षेत्रातून त्याचप्रमाणे धुळे शहर, देवपूर या परिसरातून आपल्याकडे भरपूर मोटरसायकल चोरीला गेल्या होत्या. त्या संदर्भात ज्या ज्या वेळेस अशा घटना घडत होत्या त्यावेळेस आपण त्या ठिकाणी जाऊन या गुन्ह्याच्या अनुषंगाने काही धागेदोरे मिळतात का असा पण प्रयत्न करत होतो. असं करत असताना आपल्याला काही ठिकाणी C C T V footage प्राप्त झालं होतं आणि त्या फुटेजच्या माध्यमातून आपण काही आरोपी निष्पन्न होतात का असा प्रयत्न केला होता. परंतु या आपण जे आज मोटरसायकल चोरी करणारे जे चार आरोपी पकडलेले आहेत यांचा पूर्वीची जास्त माहिती नसल्यामुळं आपल्याला त्यांचं नाव आणि पत्ता मिळत नव्हता. परंतु आपल्याला माहिती मिळाल्यानंतर धुळे शहर पी आय आणि त्यांच्या टीमनी या गुन्ह्यामध्ये चार आरोपींना अटक केलेलं आहे. त्यामध्ये तीन आरोपी आपल्या धुळे शहरातलेच आहेत आणि एक आरोपी नाशिकचा आहे आणि अजून काही आरोपी बाकी आहेत आणि काही मोटरसायकलसुद्धा आपल्याला रिकवर होणं बाकी आहे. या चार आरोपीकडून धुळे शहरच्या टीमनी चौतीस मोटरसायकल जप्त केलेले आहेत आणि त्यापैकी अकरा गुन्हे म्हणजे अकरा मोटरसायकली ह्या जळगाव सॉरी धुळे श जिल्ह्यातल्या आहेत, दहा नाशिकच्या आहेत, चार जळगावच्या आहेत, एम पीमधले सुद्धा एक आहे, औरंगाबादच्या दोन आहेत आणि कोल्हापूरची सुद्धा एक आहे. एक दोन मोटरसायकलचे नंबर आणि नंबरमध्ये थोडीशी तफावत आहे, त्यामुळे त्याचाही शोध चालू आहे. तर आपला प्रयत्न आहे की ह्या सगळे जे चौतीस मोटरसायकलचे मालक आहेत त्यांच्याशी आपण संपर्क करून त्यांनी कुठे यापूर्वी गुन्हा दाखल केला आहे किंवा कुठून चोरी झाली आहे, तर या संदर्भात अधिक तपास पी आय गणेश चौधरी आणि त्यांची टीम करत आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की बरेच दिवसापासून आपल्या शहरामध्ये मोटरसायकल चोरीचं प्रमाण वाढलेलं होतं आणि आम्ही बरेचसे प्रयत्न करूनसुद्धा आम्हाला यश मिळत नव्हतं. त्या पार्श्वभूमीवर पी आय गणेश चौधरी आणि त्यांच्या टीमने केलेलं काम खरोखर कौतुकास्पद आहे. मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि जास्तीत जास्त मोटरसायकल रिकवर कराव्यात आणि अजून काही गँग असतील तर त्या निष्पन्न कराव्यात अशी अपेक्षा व्यक्त करतो. याचप्रमाणे इतर जे गुन्हे आहेत, जसं घरफोडीचे सुद्धा गुन्हे आहेत, तर त्या संदर्भात सुद्धा आपण थोडंसं वेगळं काम करतो आहे, त्या संदर्भातली काही माहिती प्राप्त करतो आहे आणि मला अपेक्षा आहे ते सुद्धा गुन्हे लवकर उघडकीस येईल.